बेंगळुरूमध्ये एका रस्त्यावर एका अंग्रेजी बोलणाऱ्या भिकाऱ्याची धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. कधी काळ मोठा इंजिनियर असलेला हा माणूस आता भीक मागत आहे. कुटुंबातील सदस्यांच्या मृत्यूने आणि मद्यपानाच्या व्यसनाने त्यांचे जीवन उद्ध्वस्त झाले. ही घटना सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. एका इन्फ्लुएन्सरने रस्त्यावर भटकणाऱ्या या भिकाऱ्याशी संवाद साधला. त्याने सांगितले की तो एक यशस्वी इंजिनियर होता, मात्र जीवनातील कठीण प्रसंगांनी त्याला रस्त्यावर आणले. शिक्षण व करिअर असूनही व्यसन आणि दुःखामुळे त्याचे संपूर्ण आयुष्य कोलमडले. बेंगळुरूमध्ये हे भारतातील मोठे टेक सिटी आहे, जिथे अनेक यशस्वी लोक आपले स्वप्न पूर्ण करतात. पण या शहरातच एका माजी इंजिनियरची अशी व्यवस्था पाहून लोक अचंबित झाले आहेत. इन्फ्लुएन्सरने या व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर लोकांनी मदतीची मागणी केली आहे. ही घटना दाखवते की जीवनात कितीही यशस्वी झाले तरी संयम आणि चांगल्या सवयीचे महत्त्व आहे. कुटुंबाचा आधार आणि मदतीच्या अभावामुळे तो माणूस एकटा पडला आणि त्याचे जीवन रस्त्यावर आले. शिक्षणाने माणूस घडतो, पण संयमाने जीवन बनते, ही गोष्ट आपल्याला या घटनेतून शिकायला मिळते. हा माजी इंजिनियर आजही त्याच्या भूतकाळाच्या स्मृतीने ग्रस्त आहे आणि मदतीसाठी लोकांकडे पाहतो आहे.